नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षापासून ऊस उत्पादक शेतकऱ्याचे आर्थिक गणित बिघडत चालले आहे. मागील 5 वर्षात ऊसाच्या FRP मध्ये 650 रुपये वाढ झाली असली तरी त्यापेक्षा अधिकचा खर्च हा उत्पादनावर होत आहे. कारण 5 वर्षापूर्वी 1200 रुपयापर्यंतचे असणारे खते आता 1700 ते 1800 रुपयापर्यंत महागली आहेत आणि आंतरमशागतीचाही खर्च वाढलेला आहे. मग अशा परिस्थितीत FRP मध्ये 150 रुपये प्रतिटन वाढ ही पुरेशी नाही. गेल्या 5 वर्षात ऊसाच्या आधारभूत किमतीमध्ये प्रतिटन 650 रुपयाची वाढ झाली असली तरी त्यापेक्षा दुपटीने खर्च वाढलेला आहे. यामधून प्रतिटन 300 रुपये वाढीव ऊस तोडणी व वाहतूक खर्च गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात थोडकेच पैसे राहतात. त्यातून खताच्या किमतीत 35% तर आंतरमशागतीपासून ऊस तोडणीपर्यंतचा तब्बल 45% पर्यंत वाढ झालेली आहे. केंद्र सरकारच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारसीनुसार दरवर्षी ऊसाची निर्धारित किंमत निश्चित केली जात असते. शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी येणारा खर्च पाहून हा दर निश्चित केला जातो. पण केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचा शेती उत्पादन खर्चाबाबतचा काहीसा चुकीचा ठरत चाललेला आहे. यावर्षी त्यांनी टनाला 1730 रुपये खर्च पकडला आहे, पण प्रत्यक्षात हा खर्च 2200 ते 2300 रुपयापर्यंत जातो. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्याचे गणित बिघडलेले आहे. शेतकऱ्याच्या आवाक्यात असलेले एकमेव खत म्हणजे युरिया आहे. 50 किलोची बॅग 266 रुपयाला मिळत होती, पण काही कंपन्यांनी नीम कोटेड युरिया आहे म्हणून दर तोच ठेवला आणि वजन मात्र कमी केले आणि ते 45 किलोचे पोते बाजारात आणले. म्हणजेच अप्रत्यक्षरित्या युरियाचे भाव वाढवले. आता तर सल्फर कोटिंग युरिया त्याच दरात 40 किलोची बॅग विकत आहेत. काही कंपन्या तर वजन कमी करून दरवाढही करत आहेत. यावर कोणाचाही अंकुश नसल्याचे शेतकरी म्हणतात. तसेच रोपे लागणीकडे शेतकऱ्याचा कल वाढत असला तरी 5 वर्षापूर्वी एका रोपाची किंमत ही सरासरी 1.25 रुपया होती. तीच किंमत आता जवळजवळ 2.5 रुपयापर्यंत गेलेली आहे. ही फक्त जागेवरची किंमत आहे, वाहतूक खर्च वेगळा असतो. असे वाढत असताना उत्पादन खर्च काढताना शेतकऱ्याच्या मजुरीचाही विचार केलेला जात नाही. तरी शासनाने त्या शेतकऱ्याच्या खर्चाचा हिशोब पाहून ऊसाची FRP ही 3800 रुपये प्रतिटन करावी अशी शेतकरी मागणी करत आहेत. धन्यवाद.